ना आरोही हातावर मस्तपैकी मेहंदी काढती अमोल भुचल लग्नासाठी.
आप क्या बोले थे? मैं दिखाएंगे फिर पैसे बढ़ाएंगे. मैं ठीक है, बड़े तो बड़े तो के हिसाब से मेहंदी मेहंदी है क्या कुछ?
तर काही ते आमच्या अमोल भाऊचं घर आहे, मस्तपैकी सजवलेलं आहे बघा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, मी घराकडे राऊंड मारण्यासाठी गेलो होतो ना, तर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मी सगळा ओला झालेलो आहे बघा. पावसामुळे सगळीकडे चिक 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 झालेली आहे. आणि आमची खाली पार्किंग आहे ना इथं, तिथं हर्षद किती पाणी झालंय
एवढं एवढं पाणी झालंय, डायरेक्ट तर चपला आहे ना वरती तरंगताय.
इकडे बघा ना. आरोही हातावर मस्तपैकी मेहंदी काढती अमोल भुचल लग्नासाठी. दाखव आरोही मेहंदी नीट दाखव. हे बघा, इथं सह्याद्रीचा तिने लोगो पण काढला, खाली नाव पण काढलं, एकदम सुंदर. बॅक साईडला नाही काढली म्हणजे हाताच्या, इतनं डिफिकल्ट आहे, हात लगे फोल्ड वगैरे करून करावं लागतं.
चालू आहे ना.
हो, राधिका पांचाळ.
मॅडमचं काय नाव? कुठे दुखून जात असेल ना?
नाही सवय मला.
अरे दुखली असेल पण बसून बसून, म्हणून तो वाकडी तिकडी डोक्याला हात लावून असं तसं बसतीये.
चार वेळेस आले मी इकडून तिकडून, पाय मोकळा केला, हा पाय मोकळा केला, तो पाय मोकळा केला. मुंग्याच येत आहे माझ्या पायाला, इतके मुंगे येऊ लागले ना.
आणि काही तेव्हा आमच्या घरी कोण आलंय? लावण्या, आरोहीची बहीण. लावू कशी बाई तू मजेत आहे? तुला नाही काढायची मेहंदी का बरं ग?
नाही,
मी तुला काढून देतो. हे बघ, तुला असं एक दोन तीन चार असे टिपके टिपके.
मी तिला ते विचारणार मी काढली होती ते खुशाल आहे का?
काय विचारायचंय तिला? खुशाल एक बाई तू, कळतं ना ग तिला?
हो.
खुशाल म्हणजे माहिती आहे ना काय? हा सिम्पल आहे. खुशाल आहे का म्हणजे खुश आहे का? भाऊच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि हे पाऊस लय घाण करतो यार. भाऊच्या लग्नाच्या दिवशी जर पाऊस आला तर मी चिखलात नाचल भाऊ.
नाही येणार, बी पॉझिटिव्ह नाही येणार.
नाही येणार ना? बी पॉझिटिव्ह. अच्छा देईल का रे?
नाही येणार.
दाखव. भवरा फिरवतोय, मी फिरवतो. किती भारी भेटतोय ना. <laughs> परत फिरव. फरशीला स्क्रॅचेस पडतील पण. कसं वरतून का?
हो, वरतून. दादा, तुला कोणी शिकवलेलं आहे भोवरा?
लहानपणी खेळायचो आम्ही. टीव्ही लय लागलं बरं झालं, सुटला सेटिंग. ती दोरी नीट बांधता येत नाही मला.
हा, आता मी ट्राय करतो.
फिरवतोय, फिरव.
ना ती झोपली जावा पहिले त्याला.
मोये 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 मोये.
One more try. दोरी शिकू का तुला बांधायची?
नाही, तू फिरव आधी, मला नको शिकू. <laughs>
कॉन्फिडन्स नाही म्हणलं तो शिकव का तुला? तशी नाही बांधावी लागत, एकावर एक नाही आलं पाहिजे ते.
एकावर एक नाही आली ना.
हा
Let's try it.
असा कसा फिरतोय तो?
हा फिरला ना.
फिरला हो. तर काही आपल्या घरी बघा कोण आले लग्नासाठी, आवड उच्या लग्नासाठी संख्या आलाय. संख्या लय दिवसानंतर भेटलं बाबा मला. कसं वाटतं तुला?
आत्ता भेटलो होतो.
मला लय घाण वाटतं तुला भेटल्यावर.
काऊन?
थोबड बघितलं का कसं करून आलाय? हा कार्टून दिसतोय, कार्टून.
आता कटिंग बिटिंग करतो गेल्यावर एकदा कपड्याचं फिक्स करून
मलाही करायचं यार, मला आज फेशियल करायचंय, कटिंग बिटिंग करायची. तू कोणतं ते ब्लेझर घालतोय ना माझं?
घरीच कर ना.
करायचंय तुला ट्राय? तिथं टाकलेलं आहे बघते, त्या याच्या मागच आहे, कोणीच्या मागं. आणि घरात नुसता पसारा पसारा झालेला आहे. फटाके बघितले का तुम्ही? वन टू थ्री फोर नुसते फटाके. आणि संख्या आता कपडे बघतोय त्याच्यासाठी.
कोणतं आहे रे त्यात? दोन आहे वाटतं.
काढ ना दोन्ही, काढ ना बॅग. हा हीच आहे, हीच आहे. जड कोणती आहे? नाही हलकी आहे. मेहंदी काढण्यासाठी जी दिदी आली होती ना, आता तिला सोडायला चाललोय. लावण्या पण येते सोबत. लावण्या तू आली आणि पाऊस आला बघ आमच्याकडे. पाऊस घेऊन आली ना तू भुसावळवर ना.
हो.
आता काहीतरी ऊन बी ना भाऊच्या लग्नापर्यंत.
ठीक आहे,
सांग ना फोन करू मग.
सांगते फोन घरी आहे, पप्पांना सांगते ऊन पाठवून द्या.
पाठवून द्या येडी. आमच्या ना लावण्या मॅडमला सँडल घ्यायची आहे. आम्ही का अचानक भयानक माहिती का त्या मेकअपवाल्या मॅडमला सोडून आलेलो आहे. पळ पळ लवकर पळ.
मेहंदीवाल्या.
हा मेहंदीवाल्या, सॉरी सॉरी मेहंदीवाल्या मॅडम. चल नमस्ते नमस्ते. तर लावण्याला ना आल्या आल्याच एक सँडल आवडून गेली. दाखव लावण्या, ती ब्लॅक कलर मध्ये बघायची आहे ना. लावण्यासाठी आम्ही सँडल घेतलेली आहे. त्यात ब्लॅक कलर पाहिजे होता, बट ब्ल्यू चांगला आहे ना.
छान आहे.
तर तिला ब्ल्यू सुद्धा कलर आवडलेला आहे, सो ब्ल्यू घेऊन टाकला. आणि आमचा नवरदेव पा नुसतं फिरतो इकडे तिकडे मॉलला. अहो भाऊ लग्न आहे तुमचं दोन दिवसांनी. आणि भाऊच्या लग्नाच्या दिवशी माहिती का एटी पर्सेंट चान्स आहे सात आणि आठ वाजता पाऊस यायचा.
ते पहिले करू आपण काहीतरी.
जाऊ द्या, नाचून घेऊया आता. उलट मनाची तयारी तरी आपली की पाऊस येणार आहे. अचानक भयानक आला असता ना थोडं हे वाटलं असतं, बट बरं आहे दोन चार दिवसाच्या आधीच पाऊस चालू आहे. त्याच दिवशी जर आला ना असता ना मग आपल्याला लय असं वाटलं असतं यार.
मग राडा राडा असं.
जाऊ द्या आता काही नाही, आता मनाची तयारी केली आम्ही.
हम्म.
पाऊस आला आणि काही आला तर फुल एन्जॉय करून घेऊ. आता आलोय आम्ही घरी आणि भाऊचं काही केळवण करणं झालं नाही, भाऊसाठी मोमोज आणलेले. <laughs>
मोमोजचं केळवण आहे.
मोमोज खा.
लय गडबडीत यार भाऊ. आणि भाऊच्या लग्नाला इतका पाऊस सांगितलेला आहे भाऊ,
येणार नाही मग.
येणार भाऊ.
नाही येणार.
चेक कर, एटी पर्सेंट पाऊस डायरेक्ट.
पण नाही म्हणलं तर काय जाणार तू?
पण मी एकटा हाव म्हणतो ना येईल पाऊस.
नकोय बाबा, तूच नाही म्हण, आम्ही सगळे आहो म्हणलं तरी चालत, तू नाही म्हण.
आता मी मी वेदर चेक नाही केलं, विचार तिला.
मी काय असं म्हणायचं आहे.
मी गाडीत वेदर चेक केलं
अरे मी मागच्या महिन्यापासून चेक करते, जे सांगितलेलं राहतं ते तर कधीच होत नाही, कधीच नाही. आज उलट फक्त ढगाळ वातावरण सांगितलं होतं, आज जोरदार पाऊस झाला.
नाही, पण मी जे एक्सपेक्ट करतो ना तसं कधीच होत नाही. त्याच्यामुळे मी एक्सपेक्ट करतो की त्या दिवशी पाऊस यावा म्हणजे येणार नाही. आता मी एक्सपेक्ट केलं होतं,
पण तू बोलतोय ते, तू बोललेलं खरं होतं, बोलू नको, एक्सपेक्टच कर फक्त.
मी तर न बोलणारी गर्लफ्रेंड मागितली होती, एवढं पक पक करणारी कोण भेटली? टॉपर ठेव ना. हा?
हा का?
आता मन फक्त बोल, तू बोल, काहीच बोलत नाही. काल पण मी बोलत नव्हते, तो म्हणे बोल आता, बोल आता, बोल बोल बोल. कोण करत होतं?
भाऊ एवढे फटाके आणले राव, पाण्यात चिखलात फोडावा लागला आपल्याला.
नाही ना, रोडावर बोल ना.
भाऊ आहे ना आमच्या ग्रुपमधले सगळ्यात मोठे देव भक्त आहे. भाऊ तुम्ही देवाला प्रार्थना करा, भगवान तुम्हारी सुनेंगा.
हो, सुनेंगे ना.
बीस तारीख को पाऊस मत दो देवा, म्हणा म्हणा ना.
बीस तारीख को पाऊस मत दे देवा. घ्या मग खिचडी.
तर आता ना आम्हाला अमोल भाऊच्या घरी जायचंय. अमोल भाऊच्या घरी ना मम्मीला त्यांना बांगड्या घालायला बोलवलेलं आहे. आता आमच्याकडे कसं असतं माहिती का, म्हणजे सगळीकडेच असतं महाराष्ट्रात, म्हणजे जेव्हा आपण लग्न वगैरे कार्य असतं बांगड्यासाठी बोलत असतं, आहे की नाही भाऊ?
मी मूळ आलं नाही आता सगळ्यांना न्यायला.
आणि अमोल भाऊ मूळ आलेले. मूळ येणं म्हणजे काय ते पण सांगतो तुम्हाला. मूळ येणं म्हणजे आमंत्रण घेऊन आले भाऊ की चला माझ्यासोबत, राईट?
राईट.
मुराळी.
मुराळी.
मुराळी, ती मुराळी कुठे राहिली बैस?
मुराळी असते.
मावशील म्हणचाल म्हणा गाडीतच.
मावशी इथं चालली त्यांच्याकडं.
राईट हो, आरोहीच नवरी वाटती है ना? <laughs> नवरी मॅडमची काय तयारी काय माहिती.
हा ना, हा ना,
हा मम्मी.
हा
छान आहे, त्यांची पण तयारी झाली ना.
हा ना.
आणि आमचा नवरदेव काहीच नाही, मेहंदी नाही, काही नाही, काही नाही. भाऊ आता दाखवा नवरदेवला आज मेहंदी काढ नाही बाबा.
सगळ्यात मोठं सगळ्यांना माहिती आहे.
चालायचं का कलवरी मॅडम?
थांबा ना, हे बाकी ना हर्षद मेरा कॅमेरामॅन मेरा कलवर आहे वो.
हां, एक्सेल. हां, भैया पण हॅलो.
<laughs> हे त्यांना काय म्हणलं तुम्ही कलवर,
आणि लावू
ती नाही म्हणते कल्याणी त्या थांबलाय ना,
ती कल्याणी त्यांच्यासोबत थांबली.
घरी कशाला?
हम्म. थांबू दे ना त्यांना.
थांबू दे.
चलो बोर नाही होणार का? त्या वेळ लागला आपल्याला तिकडं.
काही नाही, थांबते.
मावशी गेल तिकडं
ना अमोल भाऊ संकेतला कॉल करताय, बांगड्या घालायला बोलवताय. बांगड्या घालायला की भरायला?
बांगड्या भरायला.
भरायला भरायला.
बांगड्या भरायला.
हॅलो हॅलो, अरे कुठे आहे? पुण्याला? बरं बरं, ते कधी येऊ राहिलं तिकडं? बरं, हा बरं बरं, ये मग उद्या. ते माणूस येऊन थांबलेलं आहे बांगड्या भरासाठी, ये लवकर.
त्याला म्हणा, त्याला म्हणा भामट्या मला माहिती तू आलेला आहे, तू बांगड्या भरायला
अरे तू घरी ये, तू बांगड्या भरायला घरी तू. काय नाटकं नाटक करू. सांगा मावशी याला, सांगा मावशी.
हम्म, ये तुझ्यासाठी थांबलो आम्ही सगळे. आई ये तू पाच मिनिटात येतो पुण्याहून, आम्हाला माहिती.
ये रे. अमोल भाऊच्या घरी ये, बाहेर जायचं आपल्याला सगळ्याला पोरायला.
ये लवकर, आपल्याला बाहेर जायचं, ये पटकन.
अमोल भाऊच्या घरी येशील रे डायरेक्ट. अरे अमोल भाऊच्या घरी ये, आपल्याला बाहेर जायचं सगळ्या पोरांना, लवकर येशील. हा ठीक आहे ठीक आहे. तर काही ते आमच्या अमोल भाऊचं घर आहे, मस्तपैकी सजवलेलं आहे बघा. कुरिया सदा मंगलम मंगलम, चलो मंगलम भगवान विष्णू मंगलम.
मंगलम.
चलो
इकडे
चला नवरदेव.
इकडे सर
काय चालू आहे तयारी?
पोळ्या.
पोळ्या ते लाडू बिडू करत नाही का आता?
केले कालच.
आम्हाला तर काय आले नाही ते.
देऊ का?
द्या बरं.
कुठं कुठे ठेवले का? मला पण नाही माहिती.
कोणते लाडू ते असे डब्ल्यू वाले? हा ते असे.
मला पण नाही माहिती, मी आज आले ना सकाळी.
मम्मी नाही आली?
सगळे आले ना?
कुठे?
पुरे दादा याच्यात देऊ का पुरी?
पुरे नको आम्हाला, ते लाडूच द्या नंतर शोधून. चला.
मी अक्काला विचारते.
हा हर्षू, मला नाही करे चहा. हा चहा संपली तुझी, दे मग तुझा कप दे. हे दे मला, दे ना. ती का मग मम्मीला म्हण, मम्मीचा कप दे म्हणा, दे म्हणा. कुठे आहे भामट्या? भामट्या चहा भामट्या. चिकट झाले, चिकट हात झाले माझे. चल आपल्याला नाचायला जायचं अमोल काकाश लग्नात. तू नाचणार आहे का रे? ए कसं नाचणार आहे? हा
वट्टी वट्टी असणार आहे वस्ती.
चल बाय बाय. ए बाय बाय. अरे इकडे कलवरायचं काय चालू आहे? अरे हिला त्यांना काढून मेहंदी. तू नाही काढली कल्याणी?
नाही ना.
धनू तू?
नाही अजून काढायची.
आरोही तर काढली पण आज सगळी मेहंदी.
सकाळीच काढली तुम्ही.
हा
नाही नाही.
अरे हा नवीन वहिनी आहे का? अरे वा, सॉरी हा, मी नाही ओळखत ना, मला वाटलं कोणी पाहुणे असतील.
हा
Welcome वहिनी.
Thank you thank you.
ओळखता का पण मला?
हा ओळखते.
तुमचे कोण काढून दिले? तुम्ही सगळ्यांचे काढून दिल्यावर कल्याणी मी मला टिपकी आता. हा
हे उद्या तेवढे घ्या. हे आले बरोबर आहे.
ए काय आणलं तुम्ही? हा आम्ही आलो. पतुरने आणली का माझी?
आम्ही चाललो पावसात भिजत भिजत आलो आम्ही.
बापरे, तू ओली झाली होय.
मग मग वल्ल झालं बघ बरं आता वाळले आता कपडे घालायला लागले.
ह्यो बघ ना किती वल्ला झाला. लेकरू वल्ला झालं.
कपडे बदलून घ्या त्यांना.
नाही त्यांना टॉवेल दे ना, अंग पुसून घेतील.
आवल उच्या घरी आता ऑर्डर लागणार मावल. हा
हम्म फुल माहोल शांत शांत होतो.
नाच नाच.
लगीन वाला घर आहे आपला.
वाया ना आपलं मेहंदीवाला बाराच वाजता.
उसको मैंने एड्रेस भी बताया मैंने हिंदी में, बरा बराबर बताया, वो घर तक आया. का मला ओळखलं.
ए दीदी,
त्या वहिनी म्हणतील आल्याला मला कामाला लावून दिले यांनी. हो भाऊ, ते वहिनी म्हणतील आल्याला कामाला लावून दिला,
ती अशी ओली ओली
आहे पोळ्या करायला लावलं होतं पण ती वरती
वाळत नाही आता ते.
पोळ्या करायला, भांडे घासायला.
वाळत नाही ती. हा?
हा
नाही रे, काढते ते
नाही, त्यात पण नाही, चिकट चिकटच राहते ती.
हर्षू कोण आहे रे?
ए,
अरे ऋषी दादा.
ते तू फोटो ठेवला स्टेटसवर, ते जयराम म्हणतो ऋषी कोण चांगले निघाली म्हणजे सगळ्या औरंगपुऱ्यामध्ये सगळ्या आपल्या समोर
हा. ओ रवी भाऊ, ओ रवी भाऊ,
बॅग पण घेऊन आलेलो आहे.
ओ रवी भाऊ, इकडे या ना. टेंगे टेंगेची मेहंदी बघा ना. मेहंदी दाखव हर्षू, मेहंदी दाखव.
दाखव.
अले बापले, गाला लाव हात, गालाला, गालाला लाव, गालाला, गालाला लाव, डोक्याला लाव, डोक्याला.
अरे बाप आले बापले म्हण, अरे बापले.
तर रवी भाऊ आहे ना मम्मीच्या हातावर मेहंदी काढताय. भाऊ, काय केलं ते?
पप्पा नाव
पप्पाचं नाव.
झाड काढलं, झाड काढलं इकडं, त्याला पाय काढले.
हा. ते झाडाला पाय काढले का ते?
हा, हे पाय काढले, इकडून साप काढला आणि इकडून हे पक्षी आहे आणि इथं पप्पाचं नाव आहे
दोन साप आहे ते म्हणून झालं वरचं.
आपण नाही काढा, चार पाच जण तिथं उभे.
आणि आणि दिले दिल.
इथं काय इथं इथं बाण पूर्ण करणार तो.
ते दिलाच एवढं म्हातारं काऊन आहे?
मग आई म्हातारा झाला ना आता.
आप बोले डिजाइन पे पैसे बढ़ेंगे, मैं ठीक है.
कल्ले मारते का?
उन बाईस आप क्या बोले थे? मैं दिखाएंगे, फिर पैसे बढ़ाएंगे. मैं ठीक है, बढ़े तो बढ़े, आप दिखाओ. ठीक है, बढ़े नहीं बढ़े, इक्कीस सौ के हिसाब से ये मेहंदी मेहंदी है क्या कुछ?
जो मैंने बोला था आपको उसी हिसाब से लगा रहा हूँ.
दूल्हा दुल्हन का छोड़ो आप, दूल्हा दुल्हन तो वो दिख ही नहीं रहे. ये फिनिशिंग क्या है आपकी?
लय भांड राहिले.
दुल्हन की मेहंदी, दुल्हन की, वो छोटी बच्ची की मेहंदी नहीं है ना.
चलो ठीक है, पीछे से मैं एडजस्ट कर लेता हूँ.
नहीं, लेकिन उसको फिनिशिंग अच्छा करना.
अरे फिनिशिंग ही नहीं है तो डिजाइन को कुछ भी छोड़ो, डिजाइन कुछ भी निकाले तो चलते, पर ये फिनिशिंग है क्या उसमें कुछ? दुल्हन की मेहंदी लगती है क्या? वो बारीक होती है दुल्हन की मेहंदी.
बारीक होते तुला.
बारीक फिर मग आमच्या आरोग्यानी बारीक होतीये.
ये इतनी जाड़ जाड़ मत निकाल रहे हैं.
मग एवढी जाड काढायचं
ये हमारी आपकी मेहंदी रहती तो कलर नहीं
नहीं. आप क्या करो, ए, देखो भैया, आपका भी टाइम जा रहा है.
तो हाँ, ठीक है, कलर थोड़ा तो.
आप क्या करो, उसको है ना फिनिशिंग कर दो. नहीं, अभी क्या कर दो, वैसा लगना ना चाहिए.
फिनिशिंग टच करके दो.
ये दूल्हा दुल्हन है ना, उनको आंगोळ घाल दो, मतलब पूछ दो उसको और उधर अच्छा बनाओ. ये हमारा दुल्हन देखा क्या? दूल्हा है ये ऐसा?
दूल्हा हमारा दूल्हा खाते पीते घर का है, अच्छा सा. ये क्या निकाला इतना इतू सा?
ये अगले ये वाला अगले अगले वाले इसके इसकी शादी बाद में.
हाँ?
मैं होता तो ठीक है.
हाँ, तुमने ये दूल्हा निकाल दिया वाळला.
वो खाते पीते घर गए वो.
तो दीदी आप दोबारा दोबारा उसमें काम करवा रहे हो, तो मैं बोल रहा पीछे लगने के बाद लगा देते, नहीं अभी कर लो, तो गीला होने के बाद तो निकलता ही दीदी.
खालून ठेवली ही पण पुसले सगळी खालून. काय उपयोग तिचा?
आप ऐसे रख लो ना,
पीछे से बाकी है ना भैया, इधर बाकी ना पीछे से, प्लीज इधर थोड़ा सा प्यार से निकालो इधर पीछे.
फिनिशिंग टच दो.
हाँ, इधर का वैसे भी नहीं दिखेगा, लेकिन बैक साइड तो दिखेगा ना.
ये दोनों के अच्छा आने चाहिए, इसका हाथ के भी, इसका हाथ भी.
आप देख लो आगे बैक साइड में कुछ कर रहा हूँ.
बघून घे एकदा, बघून घे.
निकालो ना ये निकालते.
देखो, इसने ना, इसने ये पूरी ने इसके हाथ पे देखो कैसी काटी.
ये भी घर पे बने. देखो इसने कैसे निकाली हाथ पे.
देखो ये.
इसका तो क्लास भी नहीं हुआ. मैं मतलब ये
मतलब वो ग्यारहवीं में छे.
ये फिनिशिंग नहीं आएगी, इसकी वजह से उसको नहीं निकालने दिया.
प्यार से निकालो एकदम भैया. तुमको नहीं काढणे की?
हा, काढणे का?
अरे बापरे, तुला काय काढायचं रे? अरे बापले.
बदक काढायचं.
ए अरे, हे पण मेहंदी आर्टिस्ट आहे.
आर्टिस्ट आहे.
चला इकडे.
अरे खरंच ना. अरे हे पाय ना, यांच्या हातावर यांनी यांनीच काढलेलं आहे माहिती का?
हे बाय येड्या, त्या पोरीच्या हातावर कोणा काढली?
हे पाय, हे पाय, हे पाय.
कोणा काढली तुमच्या हातावर?
इस पोरी ने निकाली.
तेरे को क्या काढणे का रे?
दीदी.
काय आलं माहिती का, आमच्या नवरी मॅडमला आहे ना मेहंदी आवडली नाही, मग आम्ही भांडायला आलो त्याला. त्याला म्हणलं, अरे बाबा जरा नीट काढ, प्रेमाने काढ मेहंदी. हो संख्या आला ना.
संकेत भाऊ, मी गळ्यात भेटतोय त्याला. हे बा.
संख्या, मला पण एक हात दे. जेवण पण झालेलं आहे. आता आम्हाला फेशियल वगैरे दाढी करायला जायचंय. त्याच्या पहिले ना आम्हाला मंगल कार्यालयाकडे जायचंय, कारण डीजेची गाडी येते. ती जर गाडी तिथं नाही लागली ना तर परत प्रॉब्लेम क्रिएट होतील आणि ती गाडी ना लय दुरून येते, त्याच्यामुळे आम्हाला त्या गाडीचं नियोजन पण करायचंय सगळं. तर काही जेव्हा हे वृंदावन लॉन्स जिथं अमोल भाऊचं लग्न होणार आहे, आपल्याला डीजेची गाडी ना इथं मंगल कार्यालयाच्या मध्ये न्यायची. आता शिवा आमच्या मागे लग्नाची गडबड आहे भावा, आम्ही एवढे सगळे कामं करून येतोय तुझ्याकडे आणि तू शॉप खुशाल वाढून घेतोय. तुला कळलं पाहिजे की तुझे मित्र येत आहे, त्यांना फेशियल करायचंय, स्वतः मस्त चमकतोय.
आता फ्रेश करतो तुम्हाला, प्रत्येकाला फ्रेश करतो.
हा मी चमकलं पाहिजे काय, नवरदेवाचा कलर आहे मी. काय चमकतो ना?
तू असा पण चमकतो ना.
नाही चमकलं पाहिजे अजून. जयराम भाऊ तुमची दाढी पांढरी झाली, म्हातारे झाली तुम्ही, खरं ना?
नाही ना. हम्म. हो, ते आता लावलं ते क्रीम, त्याच्यामुळे
क्रीम लावली का? नवरदेवाचे सगळेच कलवरे असे मस्त रेडी होत आहे ना. हो भाऊ, तुम्हाला वाटत नाही का ते जयराम भाऊ जरा जास्त गोरे झाले तर सगळे त्याला बघतील? ए अपाय शिवा, एक फेशियल किट आहे त्यात तुला तीन जण करणं आहे. जयराम भाऊ थोडे काळे दिसले तरी चालतील, आमच्या अमोल भाऊ चांगले दिसले पाहिजे. बट अमोल भाऊ कुठे गायब आहे काय माहिती भाऊ. तर काही आता रात्रीचे साडेबारा वाजले. आता आमच्या सगळ्यांचं फेशियल वगैरे झाले. म्हणजे मी तर काही फेशियल नाही केलं, मी फक्त डिटॅन लावलं होतं. बट आमच्या रवी भुनी आमच्या रवी भुनी फेशियल पण केलंय. थोबाडा बताओ इधर, हे बा डोके को लाल लाल कलर भी लगाया है.
तोंडला पोताय भाऊ.
आणि भाऊ पा हँडसम दिस राहिले. आणि संख्या तर जा वो मागो तुरुला संख्या डायरेक्ट. चला जाएंगे अभी घर पे, बहुत लेट हो रहा रोज रोज. तर काही फायनली आता मी घरी आलोय आणि खूप मजा आली आज. आणि उद्या तर अमोल भाऊची हळद आहे, उद्या पण खूप जास्त मजा येणार आहे. आणि उद्या अमोल भाऊच्या हळदीचा ब्लॉग बघायला विसरू नका. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर काय करायचंय, लाईक करायचंय, कमेंट करायचंय, शेअर करायचंय आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करायचंय. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.